कर्णधार या चिमुकल्यांसोबत या आठवणी चिमुकल्यांना देत आहेत. फोटो म्हणजे फक्त फोटो नसतो, ती एक आठवण असते आणि ती घरामध्ये आपल्याला दर दिवशी प्रत्येक क्षणाक्षणाला प्रोत्साहित करत असतो तो फोटो. कॅमेरामन मोबाईलमध्ये फोटो घेतात, परंतु विद्यार्थी आपल्या हृदयामध्ये हा फोटो टिपता आहेत. त्या मोठ्या लोकांची सावली आपल्या अंगावरती पडावी ही प्रत्येकाची इच्छा अपेक्षा असते. त्या पद्धतीने प्रियंकाताई सोबत फोटो घेत आहेत. खरंच सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, प्रियंकाताई सुद्धा आपल्याच बीड जिल्ह्यातल्या आहेत मूळच्या. धन्यवाद सर्व अध्यापक मंडळी, KSP विद्यालयाच्या सर्व शिक्षक मंडळी, आपण सर्वजण अध्यापन सांभाळून खेळाची आवड जपता आहात आणि खेळासाठी कुठलाही किंतु परंतु मनात न आणता आपण दिलेली जिम्मेदारी सार्थपणे पार पाडताय.
खेळ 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 खेळ, पहिला 40 सेकंड खेळ अजून.
आणि सर्व व्यवस्था सांभाळण्यामध्ये आम्हाला मोलाचं सहकार्य आहे ते कृष्णा राठोड सर. आपला सुद्धा सन्मान झाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आपण मंचावरती यावं. कृष्णा राठोड सरांचा सन्मान.
चला, खेळा खेळा खेळा.
मान्यवरांना विनंती करतो आपण कृष्णा राठोड सरांचा सन्मान करावा. आपण या स्पर्धेसाठी अतिशय अनमोल असं सहकार्य करत आहात. सुयोजनामध्ये आपला मोठ
1:20 खेळून ड्रीम रन येते.
तीन झाले, तीन झाले.
आला आला आला, लक्ष ठेव. 30 सेकंद, 30 सेकंद, 30 सेकंद, 30 सेकंद. हे झाले 30 सेकंद. ड्रीम रन भेटणार, ड्रीम रन भेटणार. 30 सेकंद.
जेवढे चुरशीचे सामने आपण पाहतो आहोत ते सामना यशस्वी करण्याचं काम असतं डोळ्यात तेल घालून परीक्षण करणं आणि या सर्व पंचांचा ताळमेळ घालण्याचं काम आमचे पाटणकर सर करत आहेत, ज्यांना आपण सर्वजण काका नावाने ओळखता. एक सूचना दिली की सर्व काम व्यवस्थित, ज्यांच्या वर्ड ऑफ कमांडवरती जसं आमच्या पोलीस दलामध्ये काम असतं त्या पद्धतीने Maharashtra KhoKho असोसिएशनमधलं शिस्तबद्ध व्यक्तिमत्व, दिलेली वेळ त्या वेळेला सामना सुरू झालाच पाहिजे, हे काम काका पाटणकर करत असतात. त्यामुळे आपली शिस्त कायम असते. खरंच आपलं कौतुक आहे.
डॉक्टर, डॉक्टर, हे प्रशांत, हे प्रशांत. बसते मारला. 5:15 झाले रे.
वर्षाताई प्रियंकाताई सांगत चालताना अतिशय अभिमानाने चालतात, कारण माझ्या बीडची खेळाडू आहे आणि तो अभिमान आम्हाला सर्वांना दिसतो आहे. म्हणून आम्ही एक डिजिटल सुद्धा लावलेलं आहे, आमचा अभिमान देशाचा स्वाभिमान. प्रियंकाताई इंगळे आमच्या बीड जिल्ह्यातील खेळाडूंचा, इतर खेळाच्या खेळाडूंचा सुद्धा परिचय बीड शहरातील जनतेला असावा. पोलीस दलातील राष्ट्रीय खेळाडू आमचे अनिल आशेवार यांचं उपस्थिती आहे. संयोजन समितीच्या वतीने स्वागत आहे. अनिल आशेवार आपल्या चिमुकलीसह उपस्थित आहेत.
आणि आमच्या पोलीस दलाला शिस्तीचे धडे देणारे, अगदी 2-2 हजार अधिकाऱ्यांची परेड एका वर्डात कमांडमध्ये घेणारे विष्णूजी काकडे, ज्यांनी MPA मध्ये विविध अधिकाऱ्यांना मैदानाचे धडे दिलेले आहेत आणि आता सध्या बीड पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले विष्णूजी काकडे यांची उपस्थिती आहे. Cricket, kho kho, police games, कुठलेही खेळ असले तिथे खेळासाठी मला वाट्याला येईल ती मदत मी प्रत्येक करत असतो. ते व्यक्तिमत्व म्हणजे मनोजजी जोगदंड, ज्यांना मामा म्हणून ओळखतात. Okay okay.
7:30, 7:30. 2 सेकंदासाठी घेणार मी. हे 20 ते 30 सेकंद आहेत.
खाली आहे फक्त.
हा आणला होता.
खाली आहे.
मागं पडला.